बघा, एका 60 लीटर मिश्रणात दूध आणि पाणी आहे, ज्यामध्ये 10% पाणी आहे. मिश्रणात पाणी 20% करायला किती पाणी टाकावं लागेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? हे मिश्रण आहे लेकरांनो 60 लिटरचं, हे 60 लिटर, हे याला आम्ही मूळ मिश्रण म्हणायचं, मूळ मिश्रण, ज्यामध्ये गणित म्हणते की काय 10% काय आहे बाबा, पाणी आहे, 10% पाणी आहे. याचा अर्थ असा 90% काय आहे तर दूध. आता 60चे 10%, 60ला 10%ची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी, दहा दहा 10 छेद 100 अशी करा आणि हा भाग द्या, दहा दहा 100 म्हणजे 60 भागीला 10. याचा अर्थ सध्या मूळ मिश्रणामध्ये 6 लिटर पाणी आहे. याचाच अर्थ असा एकूण जर मिश्रण 60 लिटरचं आहे आणि त्याच्यामध्ये 6 लिटर जर पाणी आहे तर ही वजाबाकी 54 लिटर, अर्थात सध्या त्या मिश्रणामध्ये काय आहे हो, दूध आहे. गणिताची मांडणी करायची कशी सर? इथं मांडा पाणी आणि भागीला स्वरूपात दूध. सध्या असलेलं पाणी त्याचं प्रमाण 6 लिटर असं मांडायचं, दूध सध्या असलेलं 54 लिटर सर. आता गणित म्हणते की आणखी किती पाणी टाकलं म्हणजे मिश्रणातील पाण्याचं प्रमाण 20% होईल. लक्षात घ्या, मिश्रणात पाणी 20% करण्यासाठी किती पाणी टाकावं लागेल. उदाहरणार्थ 1 लिटर एवढं पाणी टाकावं लागेल म्हणजे पाण्याचं प्रमाण किती हो, 20% जशीच्या तसे इथं मांडा. मग आता 100रातले 20% गेले, याचा अर्थ दुधाचं प्रमाण किती असणार, 80%. या 20%ची मांडणी सर व्यवहार्य अपूर्णांकामध्ये आम्ही 20 छेद 100 अशी करतो. मग 20 एक 20, 20 पंचे 100, 1 छेद 5 हे जर असं प्रमाणित मांडलं तर जमत नाही का, हा तुमचा प्रश्न. तसंही मांडून बघितलं मी, उत्तर वेगळं निघते.
म्हणून असा गेर टाकायचा एखाद्या वेळेस. गणिताच्या गाडीला भरपूर गेर असतात ना. हे असं जर केलं पोरं लेकरांनो कुटाणा, तर याच्यामध्ये उत्तर वेगळं निघते. म्हणून असं न करता तुम्हाला पाहिजे ते पर्याप्त उत्तर या प्रोसेसनं निघते. किती पाणी टाकलं म्हणजे नवीन मिश्रणातील पाण्याचं प्रमाण किती हवं बाबा? 20%. याचाच उलट अर्थ असा, नवीन मिश्रणातील दुधाचं प्रमाण 80%. मग आता त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करायचा, की 80चा या पदासोबत 6 अधिक एक्स सोबत, इकडं बराबर चिन्ह 20चा 54 सोबत, हे 54 गुणिला 20, 80 आतील पदाला गुणिला म्हणजे 80 गुणिला 6, 8 सकम 48, त्यावर 0 द्या. परत 80 गुणिला एक्स 80 एक्स, समोर हा गुणाकार करून टाका, 0 बेचूक 8 आणि बेपंच 10. आता लेकरांनो 80 एक्सला एकटं करू, 1080 कडे जाताना हे 480 वजा स्वरूपात मांडावे लागतात. का मांडावे लागतात सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूला विरुद्ध बाजूला जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात, वजा असेल तर अधिक स्वरूपात, गुणिला असेल तर भागीला स्वरूपात, भागीला असेल तर गुणिला स्वरूपात, अंशस्थानी असेल तर छेदस्थानी, छेदस्थानी असेल तर अंशस्थानी मांडावी लागते. ह्या काही क्लुप्त्या पक्क्या पाठ करा. मग आता हे 80 एक्स बराबर ही वजाबाकी किती सर? 600. आता लेकरांनो एक्सला एकटं करा, 600 कडे जाताना 80 भागीला स्वरूपात का मांडायचे? नुकतंच सांगितलं, हे शून्याला शून्य गायब होईल, एक्स बराबर 60 आणि भागीला 8, एक्स बराबर हा 7.5 ने गेलेला भाग. किती पाणी ओतावं टाकावं म्हणजे नवीन मिश्रणातील पाण्याचं प्रमाण 20% होईल, त्याचं उत्तर 7.5 लिटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल. तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना यश मिळावं, त्यांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमची काळजी म्हणून हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधीच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
गुणोत्तर प्रमाण मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.